नमस्कार शेतकरी मित्रांनो. आपल्या सध्या शेतीच्या याच्यामध्ये देशी दारू फवारावा की नाही फवारावा, म्हणजे तिचा वापर करावा की नाही करावा, हा एक मोठा प्रश्न आता खूप मोठा चर्चेचा आलेला आहे. मित्रांनो, काही लोक म्हणतात की आम्ही देशी दारू फवारलो म्हणून आम्हाला फायदा झाला. तर आता हे दारू फवारणे योग्य की नाही? कारण काही कृषी तज्ज्ञांनी दारूचा फवारा हा शेतामध्ये करावा असं कुठंच सांगितलेले नाही किंवा कोणताही कृषीशी संबंधित दुकानदार किंवा तज्ज्ञ हे दारू वापरायचे पुरस्कर्ते आहेत असं आपल्याला पाहायला पण मिळालेला नाही. दारूचा एक छोटासा, जो एकदम छोटासा टिल्लू असतो, तो आपल्याला 35 रुपयामध्ये मिळतो एका पंपासाठी. आणि जे इतर औषधी आहे ते आपल्याला 35 रुपयापेक्षा जास्त 100, 200, 300 रुपये लागू शकतात. तर एवढी स्वस्त दवाई म्हणजे दारू. मित्रांनो, ह्या दारूमध्ये असते काय, जे की देशी दारू असते तिच्यामध्ये अल्कोहोल असते. आणि आता तिचा वापर करावा की नाही करावा, मी आता हे तुम्हाला विश्लेषणासहित सांगत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक जरूर करा. त्यामुळे काय होईल की आम्ही शेतीशी संबंधित जे व्हिडिओ आहेत ते आम्ही तुम्हाला देत राहू आणि शेती संबंधित माहिती देत राहू. दारूची फवारणी ही विशेषतः महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये धान या पिकावर केली जाते. त्याचप्रमाणे याचा भाजीवाल्याच्या पिकावर पण उपयोग होतो. भेंडी, कारले या प्रकारच्या पिकावर सुद्धा आणि मिरचीवर सुद्धा याचा उपयोग करतात. आता धान्यावर म्हणजे जे थंडीच्या काळामध्ये परे गोटल्यासारखे होतात किंवा इतर पिकं जे गोटल्यासारखे होतात, तर हे दारू जर आपण त्या पिकांवर फवारली तर त्यामुळे होते काय, गोष्ट अशी होते की जी त्यांची अन्ननिर्मिती करण्यासाठी जे त्या वनस्पतीला छोटे छोटे छिद्र असतात त्यांना स्टोमॅटा असे म्हणतात, म्हणजे पर्णरंध्र असा त्यांना मराठीमध्ये नाव आहे. तर ते खुले होतात. ते खुले झाल्यामुळे मग त्यांचा उपयोग असा होतो की प्रकाश संश्लेषण क्रिया आहे जी की अन्न निर्मितीसाठी महत्त्वाची ठरते, ते लवकर आणि चांगल्या प्रकारे होते. आणि मग त्यामुळे हरित लवक हा त्यामध्ये हिरवेगारपणा आणतो आणि वनस्पती हिरवी राहते आणि झाडाची वाढ पण ही चांगल्या प्रकारे होत असते. त्यामुळे दारूची फवारणी केल्यामुळे मग त्याच्याच पानाच्या शिरा असतात त्या अशा फुगल्यासारख्या होतात. धान म्हणा किंवा मग इतर कोणताही पीक म्हणा, त्याला उष्णतेची जास्त आवश्यकता असते आणि थंडीच्या दिवसामध्ये मग जर ही दारू फवारला तर त्यामध्ये उष्णता वाढते आणि पीक जोमाने येते. आता व्हायरस किंवा बुरशी हे जे येतात, तर हे वातावरणामध्ये जेव्हा ढगाळ वातावरण होते तेव्हा दमट वातावरण होते तेव्हा जे व्हायरस हे आपल्या पिकावर जास्त अटॅक करण्याचा प्रयत्न काय होते, कधी कधी कोणत्या वर्षी एक एक साल पिकतो तर माल नाही पिकत. म्हणजे कधी कधी कोणत्या वर्षी कोणता फळ किंवा कोणता पीक एवढा जोमदार येतो की त्याची आपण कल्पनाच करू शकत नाही. म्हणजे तो साल पिकतो त्यालाच म्हणतात, माल पिकत नाही. आणि कोणत्या कोणत्या वर्षी तर काहीच होत नाही. त्यामुळे दारू आता शेती आपला हा व्यवसाय असा आहे की हा एक प्रकारचा प्रयोग आहे. तर एवढ्या स्वस्त रुपयामध्ये समजा जर आपल्याला फायदा भेटत असेल तर मग फवारून पाहिला तर हरकत काय? एवढ्या कमी पैशामध्ये जर असा प्रयोग केला आणि जर आपल्याला त्याचा फायदा झाला तर कुठे बिघडतो? आता कोणीच कृषी तज्ज्ञ किंवा हे जे वैज्ञानिक लोक आहेत हे दारूचा वापर करा म्हणजे दारूच्या वापराचा पुरस्कार कोणीच करत नाही. दारू हा एक प्रकारचा अल्कोहोल आहे आणि तो एक मादक द्रव्य आहे. त्यापासून सरकारला महसूल मिळतो आणि ते फक्त माणसाच्याच पिण्याच्या उपयोगाकरिता आहे, एवढे आहे. पण आता शेतकरी असे आहेत, म्हणजे शेवटी एकदा प्रयोगच आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा शेतीमध्ये दारूचा उपयोग कोणी केला ते तेवढं माहीत नाही, त्याचं नावही पण माहीत नाही, पण आता लोक करतात म्हणून जर प्रयोग करून पाहिला तर काहीच बिघडत नाही. पण हा उपयोग कोणी करा की ज्यांचा पीक एकदम आता गेल्यातच जमा आहे त्याच लोकांनी या दारूचा प्रयोग करून पहा. त्याच्यानंतर दुसरा अपवाद म्हणजे जेव्हा आपला पीक हा फुल धारणेच्या अवस्थेमध्ये असतो तेव्हा याचा प्रयोग करू नका, कारण जर उष्णता जास्त झाली तर पीक गळण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे फुल धारण्याच्या अवस्थेमध्ये याचा उपयोग करू नये. मित्रांनो, दारूचा वापर कोणत्या कंडिशनमध्ये करावा? तर कंडिशन नंबर 1, जर आपली जमीन चोपणाई असेल म्हणजे क्षार जर त्याच्यामध्ये जास्त असतील, म्हणजे समजा पिकाला पाणी दिल्याच्या नंतर मग जेव्हा जमीन वारल्यासारखी होते तेव्हा तो पांढरासा खारटपणा जर त्या जमिनीवर किंवा त्या खवलीवर जर तयार होत असेल तर तशा प्रकारच्या जमिनीला ही दारू फवारणी करावी. त्याच्या जमिनीला पाण्याचा ताण पडत असेल तर त्यावेळेस त्या पिकावर दारूची फवारणी करावी. त्यामुळे काय होते की जो स्टोमॅटा आहे तो उघडझाप होत असल्याने जे पाणी धरून ठेवण्याचा जो स्टॅमिना असतो तो आपल्या पिकामध्ये नैसर्गिकपणेच येतो. जर आपल्या पिकाला अति थंडी झाली असेल किंवा तो थंडीमुळे जर गोठल्यासारखा झाला असेल तर त्या कंडिशनमध्ये पिकाला दारू फवारणे योग्य आहे, कारण त्यामुळे स्टोमॅटा आणि प्रकाश संश्लेषण चांगली होऊन त्यामध्ये हरित लवक तयार होऊन अन्नसंचयन प्रक्रिया जास्त होते आणि पिकाची वाढ जोमाने येते आणि पीक हिरवेगार येते.
तर आपला पीक आता सडू शकते किंवा आता समजा बाजारभाव कमी आहे आणि जर तो 2 दिवस तोडायची आपल्याला उशीर आहे, तर मग ते सडण्याची जेव्हा परिस्थिती येते, म्हणजे आता उदाहरणार्थ समजा वांगा आहे की आता त्याचा बाजारभाव कमी आहे, तर मग तो आपल्याला बाजारभाव 2 दिवसांनी वाढवू शकतो जर अशी शक्यता वाटली आणि जर तो आपल्याला पीक रोखून ठेवायचा असेल, त्या परिस्थितीमध्ये आपण या दारूचा उपयोग करून ठेवू शकतो. मित्रांनो, विशेष गोष्ट म्हणजे अशी की या दारूचा उपयोग तुम्ही वारंवार करू नका, नाहीतर त्याने पिकावर विपरीत परिणाम होईल. अशा प्रकारे मित्रांनो, मी आता सविस्तर तुम्हाला सांगितलेले आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर आपण प्रयोग करून पाहू शकता. जर व्हिडिओ आवडला असाल तर धन्यवाद मित्रांनो, आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित दुसऱ्या विषयावर.